कारदगा येथे बोरगाव येथील श्री सिद्धेश्वर संस्थेच्या सतराव्या शाखेचे थाटात उद्घाटन माजी जिल्हा पंचायत सदस्य व चिक्कोली जिल्हा काँग्रेस कमिटी उपाध्यक्ष अण्णासाहेब हवले यांच्या नेतृत्वाखाली प्रगतीपथावर असलेल्या श्री सिद्धेश्वर को ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीची कारदगा येथे शाखा सुरू करण्यात आली असून या संस्थेची ही सतरावी शाखा असून या सतराव्या शाखेचा शुभारंभ मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला प्रारंभी डॉक्टर अभिनंदन मुराबट्टे यांच्या हस्ते फीत कापून व श्रीफळ वाढवून या संस्थेचा शुभारंभ करण्यात आला त्यानंतर लक्ष्मी फोटोचे पूजन साई उद्योग समूहाचे प्रमुख प्रदीप जाधव यांच्या हस्ते तर दीपप्रज्वलन गजानन महाराज क्रेडिट सोसायटीचे चेअरमन चे चे शिवाजी माळी यांच्या हस्ते व संगणकाचे पूजन दुधगंदा मल्टीपर्पज सोसायटीचे चेअरमन कुबेर चे चे आळते यांच्या हस्ते करण्यात आले यानंतर ठेव पावती वितरण रयत क्रेडिट सोसायटीचे चेअरमन भरत भागाजे ग्रामपंचायत अध्यक्षा पद्मजा अलंकार माजी जिल्हा पंचायत सदस्या सुमित्रा उगळे माजी तालुका पंचायत सदस्या वनता सप्तसागरे यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी उपस्थित मान्यवरांचा या संस्थेचे संस्थापक चेअरमन अण्णासाहेब हवले यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला यावेळी बोलताना संस्थापक चेअरमन अण्णासाहेब हवले म्हणाले की आज कारददा येथे सिद्धेश्वर संस्थेची सतरावी शाखा सुरू केली असून संस्था सुरू करण्यात राजू खेचरे व त्यांचे सहकारी यांचा मोलाचा वाटा आहे ही संस्था जातपात पक्षपात न मानता सर्वधर्म समभाव ठेवून सर्वांच्या विश्वासाला पात्र असलेली अशी संस्था आहे तेव्हा कारदगा येथील जनतेने या संस्थेशी आपले व्यवहार ठेवून सहकार्य करावे असे सांगितले तर डॉक्टर अभिनंदन मुराबट्टे म्हणाले की आज कारदगा गावच्या व जनतेच्या विकासासाठी अण्णासाहेब हवले यांनी सिद्धेश्वर संस्थेची शाखा सुरू करून आम्हाला पाठबळ दिले आहे तेव्हा आम्ही कारदगा वाशियांनी ही सुरू केलेली शाखा उत्तम प्रकारे चालण्यासाठी व वा प्रगतीकडे वाटचाल करण्यासाठी ठेवी ठेवून तसेच आपले सर्व व्यवहार या संस्थेत करून सहकार्य केले पाहिजे असे सांगितले याप्रसंगी अनुज हवले प्रकाश पाटील शिवाप्पा माळगे जयपाल हवले बाबासो निकम बाळासो बसन्नवर विजय शिंगे भाऊसो पाटील कारदगा येथील आप्पासो कलावंत मल्लाप्पा भागाजे महावीर पाटील बुंडीराम काशीद शंकर उगळे सुचित बुडके डॉ नवनाथ तेली भाऊसो चिंदके अरविंद खराडे आप्पासो सावंत अण्णासो दत्तवाडे शीतल खौत अजित माणगावे बाळासो नाडगे विजय कदम आस्तिक मुजावर प्रशांत कर्णिक यांच्यासह बोरगाव कारदगा येथील या संस्थेचे संचालक सभासद ठेवीदार व ग्रामस्थ उपस्थित होते स्वागत राजू खिचरे यांनी तर आभार जनरल मॅनेजर संजय हवले यांनी मानले वसुंधरा शक्ती नियुजेसाठी बोरगाव होऊन अजित कांबळे कोऑपरेट क्रेडिट सोसायटी स्थापन करून आज पंचवीस वर्ष पूर्ण झालेलं आहे आणि या गावामध्ये सतरावा शाखा उद्घाटन करायचं या निमित्तानं आम्ही विषय मांडल्यानंतर आदरणीय राजू किचडे यांनी पुढाकार घेऊन त्यांचे इथं असलेले सर्व शाखा संचालकांना सोबत घेऊन त्यांनी पुढाकार घेऊन इथे एक शाखा उद्घाटन करण्याचं जो आपल्याला सहकार केला त्याबद्दल राजू खिचड्यांना पहिल्यांदा मी अभिनंदन करतो आणि या संस्थेचं उद्देश एवढंच आहे की इथं कुणावरती आपल्याला काही कॉम्पिटिशन न करता कुठलं पक्षपात जात धर्म हे काही न बघता जे संस्थेबरोबर ज्यांनी व्यवहार चांगलं ठेवतील ते सगळं आपल्या जातीचे जा आणि आपल्या पक्षाचे आणि आपलेच माणसं असं समजून त्यात यात कोणी असू दे तुम्ही व्यवहार इथं चांगलं ठेवा तुम्हाला कधीही बँक सहकार करायला तयार आहे या बॉर्डर एरियामध्ये अनेक शेतकरी आहेत शेतकरी वर्ग वर, वर आलं पाहिजे शेतकरी जगला तर सगळेच लोक जगणार या उद्देशानं शेतकऱ्यांना मदत करणार त्याचबरोबर व्यापार उद्योगधंदा उ योकना उद्योग मिळवण्यासाठी इथे जे जे आर्थिक मदत मिळवण्यासाठी जे संस्थेकडे तुम्ही ज्याने जेणे येतील त्यांना आम्ही निश्चित मदत करू असे याप्रसंगी मी तुम्हाला ग्वाही देतो आणि या शाखेच सगळ्यांनी मिळून शाखा वाढवायचं किंवा शाखा उर्जित अवस्थेला आणायचं काम ये सरो इतुन काला या कार्य सर्व ग्रामस्थांचं आहे असं मी तुम्हाला सर्वांना सांगून इथून पुढच्या काळामध्ये या संस्थेला सहकार कराई करा ने ने